सागर एंटरप्राइजेस Digras, बजाज फायनान्स सुविधा उपलब्ध. सर्व नामांकित कंपनीच्या वस्तू किफायतशीर भावात. AC, fridge, washing machine, LED, home theatre, automatic washing machine, mixer, fan, geyser, heater, table fan, cooler, शेगडी, प्रेस, सेटअप बॉक्स, पलंग, लोखंडी पलंग, सोफा सेट, अलमारी, दिवाण, सिंगार, टीव्ही शोकेस, PLB अलमारी, office table, computer table, chair, revolving chair, boss chair, याशिवाय भरपूर काही. एक वेळा अवश्य भेट द्या. सागर एंटरप्राइजेस, जुना पोलीस स्टेशनच्या मागे, जामा मस्जिद रोड, Digras. प्रोप्रायटर अब्दुल सत्तार मनियार, प्रोप्रायटर शेख इम्रान, Digras. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. विविध आंदोलनाची शक्यता व राजकीय घडामोडी बघता 8 मे पर्यंत यवतमाळ जिल्ह्यात 37(1)(3) कलम लागू. अप्पर जिल्हाधिकारी यांनी दिला आदेश. मराठा आंदोलन, महाराष्ट्र दिन, निषेध मोर्चे, लोकसभा निवडणुकीचे राजकीय पडसाद, राजकीय पक्षांच्या एकमेकांविरोधात टीका, अवकाळी पावसामुळे झालेल्या शेतकऱ्यांच्या नुकसानाबद्दल मोर्चे निघण्याची शक्यता, पेट्रोल डिझेल गॅसच्या दरवाढी विरोधात नागरिकांचे आंदोलन होण्याची शक्यता. यामुळे यवतमाळ जिल्ह्यात कायदा व सुव्यवस्था राखण्याच्या दृष्टीने 8 मे 2024च्या मध्यरात्रीपर्यंत जिल्ह्यात कलम 37(1)(3) महाराष्ट्र पोलीस कायदा अन्वये प्रतिबंधात्मक आदेश लागू करण्यात आला आहे. या काळात शस्त्र, काठी, तलवार, बंदुका बाळगण्यावर मनाई आहे. लाठ्या काठ्या किंवा शारीरिक इजा होण्यास ज्या कारणीभूत ठरतील अशी वस्तू बाळगता येणार नाही. कोणतेही क्षारक पदार्थ व स्फोटक द्रव्य बाळगण्यावर बंदी राहील. दगड क्षेपणीय उपकरणे किंवा ब्लास्टिंग किंवा प्रवर्तक क्षेपणास्त्रे गोळा करून ठेवता येणार नाही किंवा जवळ बाळगता येणार नाही, असा आदेश प्रकाश राऊत, अप्पर जिल्हाधिकारी यवतमाळ यांनी आदेशित केला आहे. Digras पोलीस स्टेशन हद्दीतील नागरिकांच्या माहितीस्तव पोलीस निरीक्षक सेवानंद वानखडे यांनी प्रत प्रसिद्ध केली आहे. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.